नमस्कार मित्रांनो, आज गणेश चतुर्थी निमित्त आपण दरवर्षी गणेश चतुर्थी निमित्त आपला गणपती बसवतो. तेव्हा आपण गणपतीचं डेकोरेशन केलेलं आहे, तर मी आता तुम्हाला दाखवतो. तर चला पाहूया आपण आपलं गणपतीचं डेकोरेशन. मित्रांनो, आपण गणपती आणलेला आहे, तर चला मी तुम्हाला दाखवतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. उघड आई, दरवाजा उघड.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया!
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मित्रांनो, आपण गणपती आणलेला आहे, तर चला आता मी तुम्हाला आता आमचा गणपती दाखवतो. बाप्पा मित्रांनो, आपले गणपती बाप्पा.
जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय.
तर मित्रांनो, आपण आपले गणपती बाप्पा आणलेले आहे. तर चला आता आपण भेटू आपल्या पुढच्या ब्लॉगला. Bye bye.